सक्त ताकीद दिली होती. मेडिकल ऑफिसरांना सांगितलं होतं की हे प्रमाण कमी होण्याचं कारण काय आहे की तिथे आशांना आमिष दाखवून आमचे जे मनपाचे प्रसूतीगृहातले जे पेशंट्स आहेत, गरोदर माता डिलिव्हरीसाठी तिथे घेऊन जातात. आम्हाला प्रूफ मिळाले त्याचं. एक व्हॉट्सअप ग्रुप होता, त्या ग्रुपचे काही मेसेजेस मिळाले.
सोलापुरातून एक अतिशय धक्कादायक बातमी समोर येत आहे. आशा सेविकांना आमिष दाखवून शासकीय रुग्णालयात येणाऱ्या गर्भवती मातांना खासगी रुग्णालयाकडे नेल्या जात आहेत. सोलापूर महापालिकेच्या आरोग्य विभागाच्या चौकशीत हा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. रुग्णांच्या उपचारात झालेल्या बिलाच्या एकूण रकमेपैकी 25% रक्कम ही कमिशन, भेटवस्तू, महागड्या हॉटेलमध्ये जेवण अशा विविध गोष्टींचे आमिष दाखवत होते. श्रेयस नर्सिंग होम असे या खासगी हॉस्पिटलचे नाव आहे. आशा सेविकांना संपर्क करण्यासाठी खासगी रुग्णालयाने चक्क व्हॉट्सअपचा ग्रुप केला होता. याच ग्रुपच्या माध्यमातून आशा सेविकांना विविध प्रकारचे आमिष दाखवले जात असल्याचे उघड झाले आहे. या प्रकरणी ग्रुपमध्ये असलेल्या आशा सेविका आणि श्रेयस नर्सिंग होमच्या डॉक्टरांना देखील महापालिकेने नोटीस पाठवून कारवाई का करण्यात येऊ नये याचा खुलासा मागितला आहे. यासंबंधी आरोग्य अधिकारी डॉक्टर राखी माने काय म्हणतात आपण पाहूया.
अच्छा, मी डॉक्टर राखी सुहास माने, आरोग्य अधिकारी, सोलापूर महानगरपालिका, सोलापूर. आपल्याला बऱ्याच दिवसापासून माझ्या प्रसूतीगृहाला, जे सोलापूरच्या महानगरपालिकेत प्रसूतीगृह 8 प्रसूतीगृह आहेत, तेथील गरोदर माताची तपासणी तर व्यवस्थित होत होती, परंतु तपासणीनंतर पेशंट डिलिव्हरीला येण्याचे प्रमाण कमी झाले होते. त्या संदर्भात मी आमचा स्टाफ जो आहे, आमच्या मेट्रन, ANM, GNM ह्या लोकांना मी सक्त ताकीद दिली होती. मेडिकल ऑफिसरांना सांगितलं होतं की हे प्रमाण कमी होण्याचं कारण काय आहे. तर बऱ्याच लोकांचं असं म्हणणं होतं की आशा वर्कर्स हे आमच्याकडे डिलिव्हरीसाठी पेशंट्स घेऊन येत नाहीत. परंतु ते आशा वर्करची पण मीटिंग घेतली, वारंवार त्यांना तोंडी सूचना दिल्या, त्यांनी वेगवेगळी कारणं सांगून हा प्रकार दडपण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर आम्हाला असं माहीत झालं होतं की बाबा एक असं सरकार आपलं खाजगी रुग्णालय आहे की तिथे आशांना आमिष दाखवून आमचे जे मनपाचे प्रसूतीगृहातले जे पेशंट्स आहेत, गरोदर माता डिलिव्हरीसाठी तिथे घेऊन जातात. त्यानुसार आम्ही काल आम्हाला प्रूफ मिळाले त्याचं. एक व्हॉट्सअप ग्रुप होता, त्या ग्रुपचे काही मेसेजेस मिळाले, विथ प्रूफ मिळाले की त्या आशांचे मेसेजेस आहेत, त्या डॉक्टरांचे मॅडमचे मेसेजेस आहेत की तुम्ही घेऊन या पेशंटला, तुम्हाला सिझरियन सेक्शन किंवा MTP किंवा सोनोग्राफी यावरती 25% सूट मिळेल. तसेच वेगवेगळ्या ठिकाणी त्यांची बैठक घेऊन तिथे त्यांना भेटवस्तू आणि खाण्यापिण्याची सोय वगैरे राहण्याची, हे सगळं आम्हाला निदर्शनास आल्यानंतर काल आम्ही नवी पेठेतील श्रेयस हॉस्पिटलला व्हिजिट केली. तिथे डॉक्टर त्यावेळेस उपलब्ध नव्हते. फोन करून सुरवसे डॉक्टरांना बोलून घेतलं आम्ही. त्यांना हे प्रकार त्यांनी मान्य केला की बाबा हे अशा आणतात म्हणून. परंतु त्यानंतर मी त्यांना सांगितलं की असा जो प्रकार आहे, असा प्रकार केल्यामुळे जो गरीब महानगरपालिकेचा जो गरोदर माता आहे त्या वंचित होतात, त्यांना लाभ जो मिळतो, जसं तुम्ही सरकारी रुग्णालयामध्ये जर डिलिव्हरीज केली, सीझर केलं तर त्याचा लाभ पण जननी सुरक्षा योजनेचा त्यांना मिळतो. शिवाय आर्थिक भुर्दंड त्यांना सोसावा लागतो. आता आम्ही त्यांची ताब्यात घेतले आहेत रजिस्टर चेकअप करून त्यामध्ये मॅच करणार की किती पेशंट आता साधारण तिथे आशा वर्करनी पाठवले आहेत. आणि काही आशांनी आम्हाला ओरली पण तोंडी पण आम्हाला सांगितले आहे की बाबा आम्ही हा प्रकार मॅडम करत होतो म्हणून.
साधारणतः किती अशा या ग्रुपमध्ये होत्या आणि कधीपासून हा सगळा प्रकार होता?
जवळपास 296 आशा वर्करचा हा ग्रुप आहे. त्यातल्या त्या साधारण 50-60 आशांनी तर कबूल केलेला आहे. आमची कारवाई आणि चौकशी आणखी चालू आहे, इन प्रोसेस आहे.
कशा प्रकारचा आमिष होता ते?
आमिष एकतर आर्थिक 25%, जर फॉर एक्झाम्पल सिझरिंगचं बिल जर 40-50 हजार होत असेल तर 5% प्रमाणे 25% प्रमाणे त्यांना साधारण 5,000 रुपये मिळत होते. सोनोग्राफी 1000 रुपयाची त्यांना 200 रुपये अशांना मिळत होते. आणि सोनोग्राफीचा विशेष म्हणजे महानगरपालिकेत आपण काही MOU hospitals केले आहेत, मॅटर्निटी MOU म्हणजे तिथे फक्त गरोदर माताची तपासणी फक्त 400 रुपयात होते. ती 400 रुपये तिथं न पेशंट घेऊन जातात ते त्या श्रेयस हॉस्पिटलला पेशंट घेऊन जायचे. आणि ॲबॉर्शनचं पण प्रमाण या ठिकाणी भरपूर प्रमाणात करून आले. आम्ही ते पण पाहणार आहोत की ॲबॉर्शन कसं केले आहे, त्यात काही गर्भलिंग तपासणी करून केलं आहे का सर्वसाधारण केलं आहे.
जबरदस्तीने सिझेरियन म्हणजे गरज नसताना सिझेरियन करणं वगैरे अशा काही तक्रारी तुम्हाला त्याच्यात आढळल्या?
हो, त्याचे पण तक्रारी आल्या आहेत की नॉर्मल डिलिव्हरीज होत असताना पण त्या ठिकाणी सिझेरियन सेक्शन केले जाते.
जे आता दोषी आहेत त्यांच्यावर फौजदारी कारवाई होणार का?
आधी आम्ही डिपार्टमेंटल चौकशी करू, त्यांना नोटीस दिली आहे डॉक्टरांना, त्याचा आम्ही खुलासा घेऊया आणि त्यानंतर फौजदारी कारवाई आम्हाला जर करण्याची आवश्यकता असेल तर वरिष्ठांच्या सल्ल्यानुसार आम्ही करणार आहोत.
साधारणतः जो व्हॉट्सअप ग्रुप आहे त्याच्यामध्ये काय पद्धतीचं चॅटिंग होतं किंवा कशा पद्धतीची चर्चा त्याच्यामध्ये आढळून आली?
त्या पद्धतीने चॅटिंग की बाबा मॅडम माझा एक पेशंट आहे या एरियातला, माझ्या एरियातला, आणि असं डिलिव्हरीचा 9वा महिना तिची डेट ही आहे, सिझेरियन सेक्शनसाठी केव्हा आणू, तपासणीसाठी केव्हा आणू, किंवा मॅडम माझ्या 4 महिन्याचं प्रेग्नंट वुमन आहे माझ्याकडे, गरोदर माता, तिचं ॲबॉर्शन करायचं आहे तर तिला केव्हा येऊ, त्याला रिप्लाय मॅडम करत होत्या एवढ्या वाजता घेऊन येईन.